कोणत्या क्षणी रक्कम येईल, आता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कोणत्या जिल्ह्यात हे पैसे मिळणार आहेत त्या जिल्ह्यांची नावे देखील तुम्हाला सांगणार आहे. आता बऱ्याच जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाटप हे सरकारच्या माध्यमातून केलं जाणार आहे. थेट रक्कम ही लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात आता सरकारकडून वर्ग केली जाणार आहे. तर आता जिल्ह्यांची नावे तसेच कोणत्या बँकेत पैसे येणार आहेत ते देखील सांगणार आहे. त्यामध्ये तुमचं जर खातं असेल तर तुमच्यासाठी देखील चांगली खुशखबर म्हटलं तरी काय हरकत नाहीये. फक्त आता व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चालायचा आहे. मात्र आता मे महिन्याचा हप्ता जर तुम्हाला लगेच पाहिजे असेल तर एक अर्जंट काम देखील सरकारने सांगितलेलं आहे, ते पूर्ण करून घ्यावं लागेल. अन्यथा ते काम जर पूर्ण नाही झालं तर तुम्हाला पहिल्या टप्प्यात हप्ता मिळणार नाहीये. नंतर मग खूप 10 ते 15 दिवसाचा विलंब म्हणजे उशीर देखील लागू शकतो. फक्त व्हिडिओ आता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात मात्र चॅनलला सबस्क्राईब न केल्यामुळे लाडकी बहीण योजनेसंदर्भातील महत्त्वाची बातमी पाहायला मिळत नाहीये. तर चला पाहूयात आता सविस्तर बातमी. तर इकडे बघा, लाडकी बहीण योजना सरकारने आता महत्त्वाचा निर्णय घेतला. बहिणींची प्रतीक्षा संपवलेली असून आता बहिणी खुश झालेल्या आहेत. पहिला टप्पा हा 14 जिल्ह्यामध्ये सरकारने सुरू केलेला आहे. कोणत्याही क्षणी आता हे वाटप सरकारच्या माध्यमातून केले जाणार असल्याची इथे स्पष्टपणे माहिती आलेली आहे. यामध्ये बघू शकता, ही माहिती आहे लाडकी बहीण योजनेसंदर्भात. यामध्ये जर पाहायला गेलं तर काहींना 3000 रुपये मिळणार आहेत, तर काहींच्या बँक खात्यात 1500 रुपये देखील हे सरकारच्या माध्यमातून वर्ग केले जाणार आहेत, म्हणजे लाडक्या बहिणींना देण्यात येणार आहेत. मात्र तुम्हाला 1500 ऐवजी 3000 रुपये जास्त रक्कम जर मे महिन्याच्या हप्त्याची पाहिजे असेल तर सरकारने जे काम सांगितलं आहे तेवढं पूर्ण करा, जेणेकरून तुम्हाला चांगली रक्कम मिळेल, तुमचा खूप फायदा होईल. काल ज्यांनी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यांचा आज खूप मोठा फायदा झालेला आहे. त्यांना आता मे महिन्याची रक्कम 3000, गॅस सिलेंडरचे 830 रुपये अशी सर्व काही रक्कम आता त्यांच्या बँक खात्यात सरकारच्या माध्यमातून वर्ग केली जाणार आहे. तर चला आता कोणत्या जिल्ह्यात कोणत्या जिल्ह्यात पैसे येणार ते देखील आपण पाहूयात. तर आलेल्या माहितीनुसार आता बहिणींना वाटत होती की आता हप्ता जे आहे ते आज येणार की उद्या येणार, अशी प्रतीक्षा मात्र बहिणीची पाहायला मिळत होती. मात्र ती प्रतीक्षा आता संपलेली आहे. हो, इकडे बघा, इथं काय सांगितलेलं आहे, तुमचे जे पैसे आता तुम्हाला मे महिन्याचे वाटप करायचे आहेत त्याची प्रतीक्षा आता सरकारने संपवून टाकलेली आहे. आता एप्रिल महिन्याला उशीर झाल्यामुळे बहिणी नाराज होत्या, तीच नाराजी दूर करण्यासाठी मे महिन्याचा हप्ता सरकार आता लवकर देत आहे. यामुळे लाडक्या बहिणींनो जेवढं होईल तेवढं सरकारने जे काम सांगितलं आहे तेवढं करून घ्या, जेणेकरून मे महिन्याचा हप्ता 3000 रुपये देखील मिळण्याचे चान्सेस आहेत. 3000 रुपये तर मिळतील, त्यातली त्यात मेचा हप्ता आता पहिल्या टप्प्यात सर्वात आधी कोणत्या क्षणी तुमच्या बँक खात्यात जमा होईल व तुम्ही बँकेत जाऊन ते पैसे काढू शकता. आता बँकेत तुम्हाला काही मेसेज येईल, त्यामध्ये क्रेडिट your account अशा प्रकारे रक्कम असेल. काहींना 1500 मिळतील, काहींना 3000 मिळतील, अशा प्रकारची ती रक्कम राहील. त्यामुळे मेसेजकडे देखील लक्ष देत राहा, कोणत्या क्षणी आता पैसे येतील. यामध्ये पुढे बघा, जिल्ह्याची नावे सांगितलेली आहेत. आता कोणत्या जिल्ह्यात पैसे येणार तुम्हाला सांगतो. तुमचा जिल्हा त्यामध्ये असेल तर तुम्हाला काळजी करायची नाहीये, तर व्हिडिओ बघत चला. आता जी आहे ती पाहायला गेलं तर 3000 कोटींच्या चेकवरती राज्याचे अर्थमंत्री यांनी आता सही केलेली आहे. आता चेकवरती सही झालेली असून त्यामुळे आता कसलीही काळजी करू नका असं स्पष्टपणे सांगितलेलं आहे. आता काळजी करायची नाहीये, आता हे काम लवकर करून घ्या जेणेकरून मेचा हप्ता मिळेल असं सरकारने जाहीरपणे सांगितलेलं आहे. म्हणजे जेवढी रक्कम तुम्हाला वाटप करायची होती त्या चेकवरती आता राज्याचे अर्थमंत्री अजित पवार आहेत, तसेच मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, त्यांनी निर्णय घेत आता अर्थमंत्र्यांची चेक त्यावरती झालेले असून हे पैसे आता 14 जिल्ह्यात येत आहेत. तर इकडे बघा, आता तुम्हाला यामध्ये दोन कामे करायचे आहेत. पहिलं काम तुम्हाला लगेच सांगतो, जेणेकरून मेचा हप्ता आता मिळून जाईल, ते पण 1500 नाही तर 3000 रुपये मिळतील. आता हे काम अर्जंट बघा. तसेच प्रत्येकाने आपला जिल्हा आता कमेंटमध्ये सांगायचा आहे. तुम्ही तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगितला की तुमच्या जिल्ह्यात हप्ता कधी मिळेल त्याबाबतची बातमी आपण देऊया. तर चला पाहूयात आता कोणत्या जिल्ह्यात हप्ता मिळेल त्या जिल्ह्यांची नावे. तर आता आलेल्या माहितीनुसार जर विचार केला तर लाडक्या बहिणींना आता चांगला दिलासा मिळणार आहे. यामध्ये विचार जर केला तर पूर्णपणे पैसे वाटपाची तयारी झालेली आहे. यामध्ये पहिला टप्पा देखील आता सरकार सुरू करणार आहे. यामुळे तुम्हाला चांगला दिलासा मिळेल. तर येथे विभागाची नावे पाठवण्यात आलेली आहेत. तर विभागांची नावे आपण आता लवकर पाहूयात. तर इकडे बघा, आता विभागाची नावे आलेली असून यामध्ये पहिला विभाग देखील सरकारने सांगितलेला असून पहिला टप्पा अमरावती विभागात येत आहे. लक्ष देऊन बघा, आता विभागांच्या याद्या, जिल्ह्यांच्या याद्या सांगत आहे कोणत्या जिल्ह्यात पैसे सर्वात आधी येणार आहेत. तर यामध्ये पहिला विभाग सरकारने दिलेल्या माहितीनुसार अमरावती विभाग आहे. या अमरावती विभागामध्ये देखील सरकारने आता पहिला टप्पा सुरू करण्याचे आदेश दिलेले आहेत. जेवढी काय रक्कम लागणार होती तेवढी रक्कम आता मिळणार आहे. डीबीटी प्रक्रिया ही सरकारने सुरू केलेली असून डीबीटी प्रक्रिया आता जशी सुरू आहे तसे पैसे तुमच्या बँक खात्यात आता जमा केले जातील. यामध्ये डीबीटी प्रक्रिया पूर्ण होताच बऱ्याच जणांच्या बँक खात्यात मे महिन्याचा हप्ता जे आहे ती जमा केला जाणार आहे. यामध्ये अमरावती विभागातील आता बरेच जिल्हे सरकार निवडणार आहे. तर चला आता तुम्हाला जिल्ह्यांची नावे सांगतो. महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात की त्या ठिकाणी पैसे येतील. आता अमरावती विभागात राहत असाल तर तुमची चिंता मिटलेली आहे, काळजी करू नका. तुम्हाला पैसे सर्वात आधी येणार आहे. कोणत्याही क्षणी तुम्हाला पैशाचे मेसेज सरकारच्या माध्यमातून आता येऊ शकतात, त्यामुळे चांगली खुशखबर आहे. तसेच पुढे इकडे बघा, यामध्ये जिल्ह्यांची नावे देखील आता सरकारने जाहीर केलेले आहेत. यामध्ये आपण आता सर्वात आधी जिल्हे पाहूयात, कोणत्या जिल्ह्यात सर्वात आधी रक्कम मिळणार ते आपण बातमी पाहू. तर आलेल्या माहितीनुसार या ठिकाणी पहिला जिल्हा देखील सरकारने जाहीर केलेला आहे नाशिक. जर तुम्ही या नाशिक जिल्ह्यामध्ये राहत असाल तर तुमची प्रतीक्षा संपलेली आहे. तर नाशिक जिल्ह्यात 1500 रुपये काहींना तर 3000 रुपये रक्कम ही मिळणार आहे. मेच्या हप्त्याची रक्कम आता बँक खात्यात येणार आहे. यामध्ये 830 रुपये देखील गॅस सिलेंडरचे पैसे हे सरकारच्या माध्यमातून येत आहेत. तसेच इथे पुढे काय सांगितलं आहे तर आलेल्या माहितीनुसार आता नाशिक जिल्ह्यामध्ये चांगली रक्कम सरकारच्या माध्यमातून येईल, कोणीही वंचित राहणार नाहीये. डीबीटी प्रक्रिया सुरू झालेली आहे. जेवढी काही रक्कम वाटप करायची होती म्हणजे नाशिक जिल्ह्यासाठी जे काही 100 कोटीपेक्षा अधिकचा निधी लागत असतो, हा 100 कोटीपेक्षा अधिक रुपयांचा निधी सरकारच्या माध्यमातून आता वर्ग केला जाणार आहे. हा निधी जे आहे ते थेट वाटप आता लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात होणार आहे. हे पूर्ण वाटप आता नाशिक जिल्ह्यात देखील होत आहे. या ठिकाणी डीबीटीच्या माध्यमातून लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात पहिला टप्पा सुरू होत आहे. मे महिन्याचा हा पहिला आता टप्पा सुरू होणार आहे. तसेच आता लाडक्या बहिणींना चांगला दिलासा मिळणार आहे. कोणत्या क्षणी ही रक्कम देखील आता लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात पोहोचणार आहे. यामुळे लाडक्या बहिणींनो तुम्हाला चांगला दिलासा मिळणार आहे, चांगली खुशखबर मिळणार आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाही. तर चला आता पुढील जिल्हे आपण पाहूयात. तर आता आलेल्या माहितीनुसार या ठिकाणी पुढचे जिल्हे आलेले आहेत. लक्ष देऊन व्हिडिओ बघा. तुम्ही जर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर तुमचे 3 मोठे फायदे होणार आहेत, ते देखील सांगतो तुम्हाला. मे महिन्याचा हप्ता 1500 ऐवजी 3000 रुपये मिळणार, ते पण 100% एक काम केल्यानंतर. ते काम कोणतं आहे पुढे सांगणार आहे, त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. हा एक मोठा फायदा होणार आहे. दुसरा अजून एक फायदा होणार आहे तो म्हणजे तुम्हाला गॅस सिलेंडरचे 830 रुपये मिळत नसतील तर ते गॅस सिलेंडरचे 830 रुपये हे गॅसचे पैसे तुम्हाला आता 100% मिळतील. 100% तुमच्या बँक खात्यात जमा केले जाणार आहेत. यासाठी एक छोटंसं काम घर बसल्यास होऊन जातं, ते मोबाईलवरती करायचं आहे. ते देखील काम सांगतो, तेवढं पूर्ण होता. गॅस सिलेंडरचे वर्षातून 3 हप्ते मिळत असतात, म्हणजे पहिला हप्ता 830, दुसरा हप्ता 830, तिसरा हप्ता देखील 830, अशा प्रकारचे 3 हप्ते मिळतील. म्हणजे तुमचा खूप मोठा फायदा होणार आहे. त्याकरिता फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चालायचा आहे, व्हिडिओला शेवटपर्यंत बघत चला. तर इकडे बघू शकता आता आलेल्या माहितीनुसार आता लाडक्या बहिणींनो थेट रक्कम ही आता वाटप होत आहे. यामध्ये आपण जिल्हे पाहूयात. आता व्हिडिओ तर तुम्ही शेवटपर्यंत पाहतात, चांगला फायदा तुमचा होईल. आता पुढील जिल्ह्यांची यादी तुम्हाला आता सांगतो. यामध्ये जर विचार केला तर आता पुढील क्रमांकाचा जिल्हा देखील या ठिकाणी आलेला असून धाराशिव जिल्हा हा पुढील क्रमांकाचा जिल्हा आहे. आलेल्या माहितीनुसार आता धाराशिव जिल्ह्यामध्ये लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये 100% वाटप आता होणार आहे. यामध्ये धाराशिव जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना काही ठिकाणी आता 1500 रुपये तर मिळणारच आहेत, मात्र त्यासोबत काही बहिणींनी जर हे काम केलं तर त्यांना 3000 रुपये मिळतील. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत जर बघितलं तर तुम्हाला 3000 रुपये मिळतील. आसपासच्या लाडक्या बहिणींकडे इतरांकडे व्हिडिओ शेअर नक्की करा, त्यांचा देखील मोठा फायदा होईल. आता हे 3000 रुपये धाराशिव या ठिकाणी देखील लाडक्या बहिणींना मिळणार आहेत. याच्यासाठी एक काम करायचं आहे, त्यासाठी आधार कार्ड असणं गरजेचं आहे. जर आधार कार्ड असलं तर काळजी करू नका, 3000 रुपये 100% बँक खात्यात जमा होतील. आधार कार्ड आहे का नाही कमेंटमध्ये मात्र तुम्हाला सांगायचं आहे. तसेच चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. तर इकडे बघू शकता आलेल्या माहितीनुसार आता तुम्हाला हे 3000 रुपये तर वाटप केले जाणार आहेत. यामध्ये आता धाराशिव जिल्हा देखील आहे. डीबीटी प्रक्रिया सुरू केलेली असून 3000 कोटींपेक्षा अधिकच्या चेकवरती राज्याच्या अर्थमंत्र्यांनी सही केलेली आहे. कोणत्याही क्षणी मेचे पैसे येतील, काळजी करू नका. मात्र मेचा हप्ता मिळवण्यासाठी सर्वांना एक काम करायचं आहे. ते काम केलं नाही तर हप्ता मिळणारच नाही. ते काम तुम्हाला करावंच लागणार आहे, कारण तेवढी अट आता आणलेलीच आहे. अन्यथा तुम्हाला हप्ता लवकर मिळणार नाही किंवा वंचित देखील राहू शकता.
तसेच काही दोन मोठ्या चुका देखील पाहायला मिळत आहेत. आता काही बँकेत पैसे येण्यास मोठी अडचण पाहायला मिळत आहे. यामध्ये पोस्ट बँक आहे, SBI, काही बँकेत थोडासा प्रॉब्लेम पाहायला मिळत आहे. ते प्रॉब्लेम देखील आता तुम्हाला दूर करायचा आहे. म्हणजे बँकेचा प्रॉब्लेम नाही आहे, तुमच्याकडून ती चूक होत चाललेली आहे. कोणती चूक आहे ती देखील तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ बघत चला. यामध्ये जर विचार केला तर आता थेट तुमच्या बँक खात्यामध्ये आता पैसे वाटप होत आहे. पुढील क्रमांकाचे जिल्हे सांगतो, त्यापूर्वी महत्त्वाची बातमी म्हणजे आता लाडकी बहीण योजनेची यादी आलेली आहे. आता गावानुसार नवीन यादी इकडे बघू शकता. इथे राज्याचे मुख्यमंत्री साहेब आहेत, तसेच इकडे नावं आहेत, गावाची नावं आहेत. यामध्ये बघू शकता जिल्हे देखील पाहायला मिळत आहेत, जिल्ह्यांच्या याद्या आहेत, कोणाला किती रक्कम मिळणार सर्व काही या यादीमध्ये स्पष्टपणे सांगितलेलं आहे. ही यादी तुम्हाला आता पुढे वाचून दाखवणार आहे. यामध्ये कोणाला किती रुपये मिळणार, कोणत्या जिल्ह्यात हप्ता आज मिळणार, कोणत्या जिल्ह्यात हप्ता उद्या मिळणार, या यादीमध्ये सर्व काही डिटेल आलेले आहे. ही डिटेल तुम्हाला व्हिडिओच्या पुढे आता पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तसेच या यादीत जिल्ह्यांची नावे व माणसांची नावे, महिलांची नावे देखील आहेत. ज्यांना लाभ मिळणार आहे ती नावे देखील वाचून दाखवतो. यामध्ये तुमच्या जिल्ह्याचं जर नाव असेल तर तुम्हाला थेट 3000 रुपये मिळून जातील. तर आता ही यादी पाहण्यासाठी व्हिडिओ कृपया शेवटपर्यंत बघत चला, तुमचा मोठा फायदा होणार आहे. तर चला इथून पुढे सविस्तर अपडेट पाहू. तर बघू शकता इकडे आलेल्या माहितीनुसार थेट रक्कम हे वाटप आता होणार आहे. यादीमध्ये जिल्ह्यांची नावे आलेली आहेत. तुम्हाला बरेच जिल्हे मी सांगत देखील चाललेलो आहे. एकंदरीत विचार केला तर यामध्ये आता पहिला जिल्हा देखील जाहीर झालेला असून पहिला जिल्हा यादीतील लातूर आहे. जर तुम्ही या लातूर जिल्ह्यामध्ये राहत असाल तर तुम्हाला काळजी करायची नाहीये, तुम्हाला चांगला दिलासा हा सरकारच्या माध्यमातून मिळणार आहे. सरकारच्या माध्यमातून आता तुम्हाला चांगली खुशखबर मिळणार आहे असं म्हटलं तरी काय हरकत नाही, कारण आता सरकारने मोठा निर्णय जाहीर केलेला आहे. यामध्ये तुम्ही जर आता लातूर जिल्ह्यामध्ये राहत असाल तर चांगली खुशखबर ही तुमच्यासाठी सरकारकडून आलेली आहे. आता लातूर या ठिकाणी देखील डीबीटी प्रक्रिया सरकारच्या माध्यमातून सुरू झालेली आहे. डीबीटी प्रक्रियेच्या माध्यमातून हे पैसे आता महिलांच्या बँक खात्यात सरकारकडून वर्ग केले जाणार आहे. तर इकडे बघू शकता आता आलेल्या माहितीनुसार लातूर जिल्ह्यात काहींना 1500 रुपये तर मिळणार, त्यासोबत 3000 रुपये रक्कम देखील काही बहिणींना मिळणार आहे. त्यासाठी राज्यातील सर्व बहिणींना एक काम करायचं आहे, ते काम कोणतं आहे पुढे सांगणार आहे, व्हिडिओ बघत चला. आता ही रक्कम लातूर जिल्ह्यात देखील वाटप होणार आहे. चेकवरती लातूर या ठिकाणी देखील सही झालेली आहे. थेट पैसे लाडकीला आता मिळणार आहे. तसेच पुढे बघू शकता यामध्ये पुढील क्रमांकाचा जिल्हा देखील सरकारने आता जाहीर केलेला आहे, तो म्हणजे आता आपण धाराशिव पाहिलं, बीड जिल्हा. आता बीड जिल्ह्यात जर राहत असाल तर बीड जिल्ह्यात देखील मे महिन्याचा हप्ता पहिल्या टप्प्यात आता वाटप होत आहे. मे महिन्याचा हप्ता याही ठिकाणी पूर्णपणे वाटप केला जाणार असून या ठिकाणी हे पैसे आता सरकारकडून वाटप केले जाणार आहेत. हे पैसे आता जमा होणार आहेत, यामुळे चांगला दिलासा लाडक्या बहिणींना मिळेल असं म्हटलं तरी काय हरकत नाही. आता बघू शकता अजून पुढच्या जिल्ह्यांची नावे सांगणार आहे. आता कोणाला 3000 रुपये मिळतील ते देखील सांगतो. आता तुमचं नाव जर सरकारने पहिल्या यादीत घेतलं तर तुम्हाला 3000 रुपये मिळतील. जर तुमचं नाव या यादीमध्ये आलं तरच 3000 रुपये मिळणार आहेत, अन्यथा या यादीत तुमचं नाव आलं नाही तर तुम्हाला 1500च मिळतील. तर या यादीमध्ये नाव येण्यासाठी काय करायचं ते देखील सांगणार आहे. आता यामध्ये नाव जर तुमचं आलं तर तुम्हाला चांगली रक्कम मिळेल. 3000 रुपयांपेक्षा अधिकची रक्कम ही तुमच्या बँक खात्यात सरकारच्या माध्यमातून वर्ग केली जाईल. त्यामुळे चांगली खुशखबर ही तुमच्यासाठी आहे. तर लक्ष द्या, इकडे बघा, आलेल्या माहितीनुसार सरकारने महत्त्वपूर्ण सूचना दिलेल्या आहे. बँकांची नावे आता प्रसिद्ध झालेली आहेत. आता बँकामध्ये हे वाटप कोणत्याही क्षणी होणार आहे. प्रत्येक जिल्ह्यातील महिलांचे नाव आता आलेले आहे. तसेच प्रत्येक जिल्ह्यातील महिलांचे बँक खात्यात हे पैसे आता वर्ग केले जाणार आहेत. हे काम लवकर करून घ्या, कारण आता बँकांची नावे सरकारने प्रसिद्ध केलेले आहेत. तर पहिला टप्पा पैसे वाटप ही पूर्ण तयारी सरकारने केलेली आहे. हप्ता आता सर्वात आधी महिलांना मिळणार आहे. तर इकडे बघू शकता, यामध्ये सर्वात आधी हप्ता कोणाच्या बँक खात्यात जमा होणार ती देखील माहिती आलेली आहे, ती आपण सर्वात आधी पाहू. तर आलेल्या माहितीनुसार या ठिकाणी आता बँकांची नावे प्रसिद्ध करण्यात आलेली आहेत. बँकांची नावे जाहीर झालेल्यानुसार आता थेट वाटप ही रक्कम महिलांच्या बँक खात्यात वर्ग केली जाणार आहे. यामध्ये आता पहिला टप्पा वाटप होत आहे. पहिल्या टप्प्यात हप्ता घ्यायचा असेल तर हे काम तुम्हाला करावं लागणार आहे, अन्यथा पहिल्या टप्प्यात तुम्हाला रक्कम मिळणार नाही. तर ते कोणतं काम आहे इकडे बघा. सर्वात आधी तुमच्याकडे आधार कार्ड असणं गरजेचं आहे. चांगली रक्कम मिळेल. आधार कार्ड जर असेल तर 3000 रुपये मिळूनच जातील. आधार कार्ड त्यानंतर मोबाईल नंबरशी तुम्हाला लिंक करायचं आहे. आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक झाल्यानंतर तुमचं पहिलं काम हे होऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला जास्त काय आता गरज दुसरं काम करण्याची पडणार नाहीये. आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक करून ठेवा, जेणेकरून सरकार जसा हप्ता वाटप सुरू करेल तसं तुम्हाला आता 3000 रुपये देईल. आता सरकारचं 3000 रुपये देण्यामागचं एक मोठं कारण देखील तुम्हाला सांगणार आहे, कारण आता लाडक्या बहिणींना खुश करण्यासाठी राज्य सरकारने हा मोठा निर्णय घेतलेला आहे. तर इकडे बघा, यामध्ये आता जिल्हे आहेत, 14 जिल्हे सरकारने जाहीर केलेले आहेत. पहिली यादी आलेली आहे. पहिल्या यादीत ज्यांचं नाव येईल त्यांना 3000 रुपये मिळतील. जर पहिल्या यादीत नाव नाही आलं तर मोठी चूक होईल. दुसरी चूक म्हणजे तुम्हाला फक्त 1500च मिळतील. त्यासाठी पहिल्या यादीत नाव येणं गरजेचं आहे. या पहिल्या यादीत तुम्हाला नाव काही झालं तरी आणावं लागेल, अन्यथा या 1500 रुपये तुम्हाला मिळतील. तुम्हाला जास्त रक्कम ही सरकारच्या माध्यमातून मिळणार नाहीये. तर आलेल्या माहितीनुसार इकडे बघा, आता महत्त्वाकांक्षी माहिती सरकारने जाहीर केलेली आहे. यामध्ये जर विचार केला तर पूर्ण तयारी आता सरकारने केलेली असून पहिल्या यादीत सरकार आता तुमचं नाव घेईल. त्यासाठी इकडे बघा, मोबाईल नंबर आधार कार्डशी लिंक करा. तसेच गॅस सिलेंडरचे 830 रुपये देखील मिळतील. यासाठी तुम्हाला जे आहे ती महिलेच्या नावावरती गॅस सिलेंडर करायचा आहे. पुरुषाच्या नावावरती जे गॅस सिलेंडर आहे ते महिलेच्या नावावरती करून टाका, जेणेकरून गॅस सिलेंडरची देखील जी काय रक्कम असेल ती रक्कम तुमच्या बँक खात्यात सरकारच्या माध्यमातून वर्ग केली जाईल. यामुळे तुम्हाला चांगला दिलासा मिळू शकतो, चांगली खुशखबर मिळू शकते. अशातच इकडे बघू शकता, हे पैसे आता जाहीर केलेले आहेत. हे पैसे आता तुमच्या बँक खात्यात वाटप केले जाणार आहे. अजून कोणत्या जिल्ह्यात लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार आहेत त्या जिल्ह्यांची नावे, तसेच कोणते तालुके आहेत त्या ठिकाणी पैसे वाटप होईल त्यांची नावे आपण पुढील व्हिडिओ सांगणार आहोत. पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, तसेच नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका, जेणेकरून पुढचा येणारा व्हिडिओ लगेच पाहायला मिळेल. धन्यवाद.